दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. 19 सप्टेंबर 2024 रोजी श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथील नगर परिषदेतर्फे राबवण्यात येणाऱ्या माझी वसुंधरा आणि स्वच्छ भारत अभियानच्या अंतर्गत देवदेवतांचे आणि त्र्यंबकराजांचे रेखाटलेले चित्र अत्यंत दैनावस्थेत आहे. शहराच्या सुरुवातीतच अशा स्थितीत असलेल्या या चित्रांवर रात्रीच्या वेळेस लघुशंका करण्याच्या घटनांमुळे स्थानिक नागरिकांमध्ये संताप व्यक्त होतोय. नागरिकांनी याबाबत दिलेल्या तक्रारींनुसार नगर परिषद साफसफाईच्या बाबतीत गंभीर दुर्लक्ष करत आहे. कचऱ्याचे साम्राज्य निर्माण झाले असून हे चित्र हिंदू धर्म भक्तांच्या भावनांवर आघात करणारे आहे. सदर स्थितीमुळे पावित्र्यही बाधित झाले आहे. स्थानिक समाजाच्या भावना दुखावल्या जात असताना नागरिकांनी नगर परिषद प्रशासनावर तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली आहे. त्यांनी स्वच्छता राखण्यास व त्या ठिकाणी पावित्र्याची काळजी घेण्याचे आवाहन केले आहे. याबाबत स्थानिक नेत्यांनीही आवाज उठवून नगर परिषद प्रशासनाला दोषी ठरवले आहे. जर परिस्थिती तात्काळ सुधारली नाही तर अधिक तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा नागरिकांनी दिला आहे. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.